पत्रकार हा समाजाचा घटक आहे. त्यांनी समाजातील नकारात्मकता दूर करून सकारात्मकतेचे विचार समाजात पेरणे गरजेचे. तहसीलदार अतुल पाटोळे. सध्या सोशल मीडियाचे जाळे प्रचंड वाढले आहे. तरुणाई यामध्ये भरकटत चाललेली आहे. मात्र तरुणांना मेंदूला खुराक मिळेल असे वाचायला दिल्यास वृत्तपत्राचे स्थान कायम अबाधित राहील. पत्रकार हा समाजाचा आरसा असतो. समाजाच्या उणीवा दूर करण्याचे काम पत्रकार करतात. समाजात नकारात्मकता वाढत आहे, पण समाजाला सकारात्मकता निर्माण करण्याची चोख भूमिका पत्रकारांनी पार पाडावी. निकोप समाज व बळकट लोकशाही करण्यासाठी पत्रकारांची भूमिका महत्त्वाची आहे, असे मत तहसीलदार अतुल पाटोळे यांनी बोलताना व्यक्त केले. तासगाव येथे मराठी पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, मुख्य अधिकारी पृथ्वीराज पाटील, प्राचार्य BM Patil आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून पत्रकार सभासदांना 1 लाखाच्या अपघाती विमा पॉलिसीचे वितरण करण्यात आले. यावेळी बोलताना तहसीलदार अतुल पाटोळे म्हणाले की सोशल मीडिया प्रचंड वाढला आहे. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आला आहे. त्यामुळे आत्महत्या, विकृती वाढत चाललेली आहे. खून, आत्महत्येचे प्रमाण वाढले असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यासोबतच वृत्तपत्रे वाचण्याचे प्रमाण कमी झाले आहे, परंतु विश्वासार्हता कायम आहे. माणसाचे जीवन अधिक धकाधकीचे बनले आहे. अनेकदा पत्रकारांना विविध कामानिमित्ताने घरापासून दूर राहावे लागते. सुरक्षेच्या दृष्टीने पत्रकारांना विमा पॉलिसी गरजेचे आहे. ही बाब लक्षात घेऊन तासगाव तालुका पत्रकार संघाने पुढाकार घेऊन तालुक्यातील पत्रकारांना 1 लाखाच्या विमा पॉलिसीचे वाटप केले आहे. हे निश्चितच कौतुकास्पद आहे. पत्रकारांच्या खऱ्या अडचणीकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आले आहे. मात्र सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या घटकाला बळ देण्यासाठी आमचा प्रयत्न राहील, असे मत तासगाव नगर परिषदेचे मुख्य अधिकारी पृथ्वीराज पाटील यांनी बोलताना व्यक्त केले. तर जबाबदारी राखवताच काम पत्रकार करतात. तासगाव तालुक्यात चांगलं काम करण्याच्या पाठीशी लोक राहतात, असे प्रतिपादन तासगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी केले. यावेळी पत्रकार संघातील सर्व पत्रकारांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. समाजातील घडणाऱ्या घटना मांडण्याबरोबरच समाजात विधायक बदल घडवण्यासाठी पत्रकारिता महत्त्वाची आहे. वैचारिक मतभेद बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येऊन काम करावे. पत्रकार हा समाजासाठी झटत असतो, त्यामुळे त्याचे वैयक्तिक, कौटुंबिक नुकसान होत असते. असे असताना पत्रकारांसाठी कल्याण निधी योजना गरजेची आहे, असे प्राचार्य BM Patil यांनी म्हणाले. पत्रकार संघ हा नेहमी समाजासाठी काम करत आला आहे. जीवन धकाधकीचे झाले आहे, तर समाजासाठी झटणाऱ्या तालुक्यातील पत्रकारांना विमा संरक्षण असावे यासाठी संघटनेच्या पुढाकाराने प्रतिवर्षी सर्व सभासदांना विमा पॉलिसी देण्यात येत असल्याचे अध्यक्ष विष्णू जमदाडे यांनी सांगितले. प्रास्ताविक संजय माळी यांनी करताना विविध सामाजिक उपक्रमातील संघटनेचा सहभाग तसेच तासगाव तालुका पत्रकार संघाची कार्डियाक ऑक्सिजनसह सुविधा उपलब्ध असलेली ॲम्ब्युलन्स संघाच्या वतीने उपलब्ध असून अनेक पेशंटचे प्राण वाचले गेले आहेत. आभार संकेत पाटील यांनी मानले. यावेळी अजय जाधव, प्रशांत सावंत, विनायक कदम, गजानन पाटील, मिलिंद पोळ, अमोल तुंगे, सागर दाभुगडे, उत्तम जानकर, प्रशांत चव्हाण, गजानन खेराडकर, किरण देवकुळे, किरण कुंभार, प्राध्यापक सोमनाथ साळुंके, उल्हास सूर्यवंशी, अमोल माने, योगिता माने, प्रदीप पोद्दार, हंबीरराव पाटील, अजित माने, दत्तात्रय सकपाळ, अमृतराज माने, आबासाहेब चव्हाण, विक्रम पाटील, प्रकाश माळी, दत्तात्रय माळी आदी उपस्थित होते. प्रास्ताविक अध्यक्ष विष्णू जमदाडे, सूत्रसंचालन संजय माळी, आभार संकेत पाटील यांनी मानले.
निमित्तानं शुभेच्छा देतो. बाळशास्त्री जांभेकरांनी 1932मध्ये म्हणजे दर्पण काढलं. दर्पणचा अर्थच आरसा असा आहे. समाजाला आरसा दाखवण्याचं काम म्हणजेच काय, तर आरशामध्ये आपण ज्यावेळेला स्वतःला बघतो त्यावेळेला आपल्यातल्या उणीवा आणि आपल्यातले चांगले गुण या दोन्ही गोष्टी आपण त्या ठिकाणी बघत असतो. तर तसं समाजामध्ये असणाऱ्या उणीवा आणि समाजाचे चांगले गुण या दोन्ही गोष्टी समाजाला दाखवणं आवश्यक असतं. आणि ज्या काळामध्ये दर्पण
पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News Sangli. वार्तांकन सौ शुभांगी जाधव.